नमस्कार, मी doctor Santosh Karande, Janseva Ayurvedic Neurospine Hospital and Ardhangavali Centre, Paithan. जगदीश गायकवाड हे आपल्याकडे आले होते. त्यांना एक साईडचा पूर्ण पॅरालिसिस झाला होता. त्यांचा एक हात आणि एक पाय पूर्ण काम करत नव्हता. आपण आपल्या जनसेवा आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये आपण जी ANT पद्धतीने जी संयुक्त उपचार पद्धतीने उपचार केले, जे कसे वाटले आणि किती आराम मिळाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
जगदीश गायकवाड.
बरं, काय काय त्रास होतो तुम्हाला?
मुंगी. मला त्या पाय पॅरलेसचा त्रास होता.
हां.
त्या पायाला सूज होती.
हां.
हाताला हात चालू नव्हता होता.
बरं.
असे कंडिशनमध्ये मी ॲडमिट झालो होतो.
बरं, आला तेव्हा आपली कशी कंडिशन होती, कसं आले तुम्ही?
आता गाडीतच आलो होतो दोघं जण.
बरं, दोघं जणांनी आणलं होतं उचलून.
हा.
बरं, आता आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण जे संयुक्त उपचार पद्धतीने उपचार केले ते तुम्हाला कसे वाटले?
हा, चांगले वाटले एकदम. आता मी चालायला लागलो.
चांगले वाटले. आता मोकळं चालतं ते व्यवस्थित.
हा.
बरं, हात वगैरे?
हात आहे काय, हात वर होत नाही.
हां, यावर बोट आला होता. हां, छान. आता तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगाल तुम्ही?
काय हे उपचार इथं चांगले मिळतात, एवढं चांगलं.
आपला स्टाफ वगैरे कसा वाटला?
हां हां, चांगलं.
बरं, ठीक.